आली तिकड़े तिकड़े भरली जरा स्पर्धे स्पर्धे तेवढा आणि इकडं सदा बापूचा चिरंजी लढतोय मी समोर एक जवळ जबरदस्त आप

इकड समाधान अभगराचा पट्टा नोकरी विजय झाला वाघ मोडे विजय झाला त्याच्या हातात द्या संजय संजय दोनशे गौतम बाबा माने पाटील यांच्याकडून शंभर पंढर समाधान अभगराचा पट्टा नोकरी विजय झाला वाघ मोडे विजय झाला त्याच्या हातात द्या संजय संजय दोनशे गौतम बाबा माने पाटील यांच्याकडून शंभर पांढुराण पाट्या वाघमोरे यांच्याकडून सरपंच साहेबाकडून शंभर संजीराव भोरके यांच्याकडून शंभर महावीर वाघमोरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे दत्त वाघमोरे शंभर रामभाऊ वाघमोरे शंभर গৌতম আবা মরে পাটেল শব্ভর সরিরা ঘোড়কে শরীর রামবা বাগমোরে পাটেল শব্ভর ভগবান ডেকরে দোকে শঙ্কর পপু বাঘমোরে শরীর একটা ভাবসাহ বাঘমোরে প্রগত শিল বাগায় প্রসিদ্ধ শব্ভর রুপে तनाजी कडून शंभर दादा कोलटकर यांच्याकडून शंभर भीमराव वाघमडे पाटील यांच्याकडून शंभर इकाज बनकर यांच्याकडून शंभर अमोल वाघमले यांच्याकडून शंभर पुढच्या वर्षी याच्या बक्षी मोठा पैलवान व्हावा म्हणून <स्तिता> विरुद्ध विरोध एक <वाग> मिनिट <स्तिता> <नाला। स्तिता> एक की तुझं बक्षीस जर सगळं विजय दादा खरा त्यांच्याकडून शंभर सौरभ पाटील आकाड्यावरती फिरतोय जोड पाहिजे राजेंद्र वाघमडे माझे सरपंच शंभर पांढरंग तट्या वाघमोरे सरपंच यांच्याकडून शंभर शंकर वसव यांच्याकडून दोनशे सौरभ पाटीलला इनाम रुपये दोन हजार आहे दोन हजार तीन हजार तात्या किसन वाघमणे यांच्याकडून वाघमोडीला शंभर रुपयाचा सा बक्षीस सदाबापूचा चिरंजीव आहे जाईल तिथे या तिरवंडीचं नाव मला घ्यावं लागत याच्या या माध्यमातून बोला